नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणतंही marathi मॅटर टाईप करत असताना नेमकी पॅरेग्राफची साईज किती घ्यायची, त्यानंतर मेन पॉईंटची साईज, सबटायटल किंवा मेन टायटलची साईज किती ठेवायची, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला गव्हर्नमेंट typing नॉर्मनुसार ती साईज सहजपणे आपण टाईप केलेल्या मॅटरला देता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा, त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, अनेक जण आपल्या सोयीनुसार marathi typing करीत असतात, त्यामुळे बऱ्याच जणांना नेमकी marathi typing करत असताना त्याचे नॉर्म्स माहीत नसतात किंवा टेक्स्टची साईज किती ठेवायची ते सुद्धा माहिती नसते. परंतु या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट typing नॉर्मनुसार नेमकी marathi टेक्स्टची साईज किती ठेवायची तर याची सगळी माहिती बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही आणि आपण सहजपणे पॅरेग्राफची सेटिंग करू शकणार आहात. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला लागणार आहे MS Word file. बघा, या ठिकाणी MS Word file घेतलेली आहे आपण आणि यामध्ये मी एक मॅटर टाईप करून घेतलेला आहे. बघा, हे दोन पॅरेग्राफ आहे यामध्ये आणि जर याची साईज जर बघितली आपण तर बघा, मी आपल्याला साईज दाखवतो या ठिकाणी. बघा, या ठिकाणी हे जे काही मॅटर टाईप केलेलं आहे तर याची साईज आहे 14ची. या ठिकाणी झूम करून दाखवतो मी आपल्याला. बघा, जी साईज दिसत आहे ती 14ची. बघा, अशाच प्रकारे बरेच जण आपल्या सोयीनुसार या मॅटरची साईज घेत असतात, परंतु ही साईज गव्हर्नमेंट नॉर्मनुसार बरोबर नाही. म्हणून आपण नेमकी साईज कशी द्यायची प्रत्येक टेक्स्टला, म्हणजे या ठिकाणी पॅरेग्राफची बॉडी आहे, मेन पॉइंट्स आहे, त्यानंतर सब टायटल आहे आणि मेन टायटल आहे. तर या सगळ्यांना जी काही वेगवेगळी साईज ठरवून देण्यात आलेली आहे तर ती कशी द्यायची ते बघूया आपण. तर सुरुवातीला मित्रांनो, जे काही मॅटर आपण टाईप करून घेतलेला आहे तर याला कंट्रोल ए च्या सहाय्यानं सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर आता संपूर्ण पॅरेग्राफची जी साईज ठेवायची आहे आपल्याला तर ती साईज 16ची ठेवायची आहे. म्हणून या ठिकाणी ही जी साईजच्या ऑप्शनवर जाऊया आपण आणि याची साईज 16 करूया आपण. बघा मित्रांनो, आता या सगळ्या मॅटरची जी साईज झालेली आहे ती 16ची झालेली आहे. बघा, झूम करून दाखवतो मी आपल्याला.
म्हणजे पॅरेग्राफची साईज आपल्याला 16ची ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो आता या मॅटरमध्ये होऊ शकते आपल्याकडे पॉइंट्स असू शकतात. बघा या ठिकाणी पॉइंट्स आहे, त्यानंतर इथे सुद्धा पॉइंट्स आहे. तर हे जे पॉइंट्स आहे तर या पॉइंटची साईज जी ठेवायची आहे ते आपल्याला 18ची ठेवायची आहे, म्हणून या ठिकाणी साईज आपण वाढवूया, 18ची करूया. पॅरेग्राफची जी काही बॉडी आहे तर त्याची साईज 16ची ठेवलेली आहे. त्यानंतर जे काही पॉइंट्स आहे तर त्याची साईज आपण 18ची ठेवलेली आहे. त्यानंतर आता हे जे काही सब टायटल आहे तर याची साईज आपल्याला वाढवायची आहे आणि ती साईज ठेवायची आहे 20ची. तर या ठिकाणी वाढवूया आपण, 20 करूया. ही साईज आपण 20ची ठेवलेली आहे. त्यानंतर आता राहिलं मित्रांनो मेन टायटल. हे जे मेन टायटल आहे तर याची साईज आपल्याला वाढवणे गरजेचं आहे आणि ती साईज ठेवायची आहे आपल्याला 22ची. वाढवूया आपण साईज, तर 22ची साईज आपण ठेवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो जे मेन टायटल आहे आणि सब टायटल आहे तर याला आपल्याला बोल्ड करायचं आहे. कंट्रोल बीच्या सहाय्याने आपण बोल्ड करू शकतो किंवा या ठिकाणी जाऊन इथे आपण बोल्ड करू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला आपलं जे मेन टायटल आहे, सब टायटल आहे, त्याचबरोबर जे काही मॅटरमधील जे पॉइंट्स आहे आणि पॅरेग्राफची बॉडी आहे तर त्याची साईज किती ठेवायची तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.